नमस्कार मंडळी, मीठ मिरचीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत व्हेज बर्गर. त्यासाठी लागणारे साहित्य, मी बेकरीमधनं हे रेडीमेड बर्गरचे बन आणले आहेत. उकडलेला बटाटा, पोहे, मैदा, कॉर्नस्टार्च, मीठ, जिरा पावडर, काळी मिरीची पूड, हे वाटाणे आहेत जे मी बॉईल करून घेतलेले आहेत आणि तेल घेणार आहोत. तेल आपल्याला थोडंच लागणार आहे कारण आपण शॅलो फ्राय करणार आहोत. आणि कांदा, मिरची, कोथिंबीर हे मी बारीक चिरून घेतलं आहे. सजावटीसाठी लागणारं साहित्य कांदा, टोमॅटो, लेट्युस लीफ, केचप आणि मेयोनेझ. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बनवणार आहोत बर्गरमधली टिक्की. सगळ्यात आधी मी जे उकडलेले बटाटे आहेत त्याला मी किसून घेते. मी साधारणतः पाच बटाटे घेतले आहेत मीडियम साईजमध्ये, ते आता मी बारीक किसून घेते. आता मी ह्याच्यामध्ये ॲड करत आहे वटाणा. वटाणा मी हा बॉईल करून घेतला आहे. एक पाच ते दहा मिनिटच बॉईल करायचा, जास्त नाही करायचा. आणि तो असा हाताने मॅश करायचा आहे. हाताने असा मॅश करून टाकला तर खातानी तो खूप छान लागतो, त्यामुळे मी हा असा हाताने स्मॅश करून त्यामध्ये ॲड करत आहे. तुम्हाला बाकीच्या वेगळ्या व्हेजिटेबल्स जरी ॲड करायच्या असेल लहान मुलांसाठी, त्याही तुम्ही बारीक खिसून ॲड करू शकता. आता मी ह्यामध्ये ॲड करत आहेत पोहे. पोहे हे मी फक्त धुवून घेतलेले आहेत, त्यात जास्त पाणी मी ॲड केलेलं नाहीये, कारण बटाट्यामध्ये कसं असतं, ओलसरपणा असतो, त्यामुळं तो ओलसरपणा शोषण्यासाठी आपण पोह्यांना त्यामध्ये आपण ॲड करतो. आजची एक खास टिप तुम्हाला मी अशी देते, कुठलंही तुम्ही कटलेटसाठी पीठ मळत असाल आणि पाणी जास्त झालं असेल तर त्यामध्ये कोरडे पोहे टाकायचे. आता त्यामध्ये मी ह्यामध्ये घेत आहे एक चमचा जिरा पावडर. जिरा पावडर मी हा एकच चमचा घेतला आहे आणि मिरी पूड जी आहे ती मी अर्धा चमचा घेतलेला आहे. आता मी त्यामध्ये ॲड करत आहे बारीक चिरलेला कांदा. हा कांदा असा हाताने थोडा मॅश करून टाकायचा, म्हणजे जे पाकळ्या आहेत त्या मस्तपैकी त्या खुलल्या जातात. तर त्यामध्ये आता मी कांदा ॲड करत आहे. मिरची त्यामध्ये मी बारीक चिरून टाकत आहे. जर तुम्ही लहान मुलांसाठी करत असाल तरी मिरची तुम्ही स्किप केली तरी चालेल, फक्त काळी मिरी जरा थोडीशी जास्त ॲड करा. आणि कोथिंबीर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आता ह्याच्यामध्ये मी ॲड करत आहे मैदा. मैदा मी आधी टाकताना अर्धी वाटी टाकत आहे आणि मैदा आपल्याला जसा लागेल तसा तुम्ही ॲड करत जावा. जर तुमचं पीठ पातळ झालं असेल तर त्यात तुम्ही परत वरून ॲड करू शकता. तर साधारणतः चार ते पाच चमचे मी टाकलेला आहे हा मैदा. आता मी टाकणार आहे चवीपुरतं मीठ. मीठ हे मी अर्धा चमचा टाकलेला आहे. आता मी ह्यामध्ये कॉर्नस्टार्च ॲड करत आहे चार चमचे.
आता आपण हे सर्व मिक्स करून मळून घेऊया. हे बघा, आणि बटाटा ओलसर असल्यामुळे ह्याच्यामध्ये बिलकुलही पाण्याचा आपल्या वापर करणार नाही आहोत. आपल्याला आहे त्यामध्येच हे पूर्ण मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं वाटेल की नाही पीठ पातळ झाले तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं मैदा ॲड करू शकता. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे हे. आता हे जे मी असे गोलाकार करून घेऊन बर्गरमध्ये ज्या बर्गरच्या साईजचं तुम्हाला हवे त्या साईजमध्ये तुम्ही त्याचा शेप बनवून घेऊ शकता. छोटा मोठा तुम्हाला हवं त्या पद्धतीत तुम्ही बनवून घेऊ शकता. मी एवढ्या मोठ्या साईजचं करत आहे कारण बर्गरचा जो बन आहे आपला तो मोठा आहे, त्यामुळे मी जरा मोठे मोठेच करून घेत आहे. हे तुम्ही फक्त नॉर्मल शॅलो फ्राय करून जरी खाल्लं ना केचप बरोबर तरी खूप छान लागतात. जरी तुमच्याकडे बर्गरचा बाकीचा ब्रेड किंवा काही नसेल तर तुम्ही नॉर्मल कटलेट्स करून पण हे जे खाऊ शकता, खूप छान लागतात. आता मी हे अशा प्रकारे बर्गरची टिक्की बनवून घेते. आता आपली टिक्की बनवून झाली आहे. मी साईडला पॅन गरम करून घेतला आहे आणि त्यामध्ये मी थोडंसंच तेल ॲड करते कारण आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आपलं तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जे आपण टिक्की बनवून घेतल्या आहेत त्या आपण फ्राय करायला शॅलो फ्राय करायला सोडणार आहोत. आता हे आपल्याला छानपैकी खरपूस फ्राय करून घ्यायचे आहेत एका साईडनी, त्यानंतर आपण हे पलटणार आहे. तुम्हाला सांगते मी, जेव्हा तुम्ही ह्याच्या टिक्या बनवून घेताल तेव्हा बिलकुल पण पाण्याचा हात वापरायचा नाहीये, कारण आपण जो बटाटा वापरलाय तो आधीच ओलसर असतो, त्यामुळं पाण्याचा बिलकुलही आपण वापर करणार नाही आहोत. कोरड्या हातानेच आपल्याला टिक्की बनवून घ्यायची. आता एका साईडने माझं हे छान फ्राय झालेलं आहे, मी दुसऱ्या बाजूनेही छानपैकी फ्राय करून घेते. अशा पद्धतीत आपल्याला सगळ्या टिक्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर जास्त डीप फ्रायमध्ये हवा असेल तसंही तुम्ही करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये, पण शॅलो फ्रायमध्येही खूप छान होतात आणि खूप चवीला छान लागतात. आता बघा हे आपलं शॅलो फ्राय करून झालेलं आहे. आता मी हे बाहेर काढून बर्गरची तयारी करून घेते. आता आपण सगळ्यात पहिल्यांदा जो बन आहे तो मधनं असा कट करून घ्यायचा आहे आणि ह्याच्या एका बाजूला केचप आणि दुसऱ्या बाजूला आपण मेयोनीज लावणार आहोत.
तुम्हाला हवं असेल तर ह्यामध्ये तुम्ही दुसरा कुठलाही सॉस वापरू शकता. मस्टर्ड सॉस जर तुम्हाला आवडत असेल तर तो वापरू शकता किंवा चीज सॉस मध्ये आता वेगवेगळे डीप भेटतात तर ते पण तुम्ही यूज करू शकता. मी आता नॉर्मली हे दोन सॉस लावून घेतलेले आहेत. आता जी आपली टिकी आहे ती गरम गरम आपण ह्याच्यामध्ये ठेवून घेणार आहोत आणि ह्याच्यावर मी अमूलची जी चीज स्लाइस भेटती ती मी ठेवणार आहे. तर पहिल्यांदा आपण टिकी ठेवून त्याच्यावर आपण चीज स्लाइस ठेवणार आहेत आणि त्याच्यावर आपण आपलं सॅलेड ठेवणार आहोत. तर मी पहिल्यांदा अनियन ठेवत आहे, त्यावर टोमॅटो ठेवत आहे आणि नंतर लेटस लीफ ठेवत आहे. अशा प्रकारे आपला बर्गर तयार आहे खाण्यासाठी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल आणि ही रेसिपी तुम्हाला सोपी वाटली असेल तर मीठ मिरचीला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.